सांगलीचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यावर कोट्यावधींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप, तर गुप्ता यांनी या आरोपाचं केलं खंडन. सांगलीचे आयुक्त शुभम गुप्ता हे प्रशिक्षणार्थी असताना घोटाळा केल्याचे आरोप करण्यात आले. SANGLI महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता हे नागपूर येथे प्रशिक्षणार्थी असताना आदिवासी विभागात कार्यरत होते. या विभागाअंतर्गत आदिवासींसाठी गाई म्हैशी वाटपाची एक योजना राबवण्यात आली. या योजनेत प्रकल्प अधिकारी म्हणून त्यांनी प्रचंड भ्रष्टाचार करून आदिवासींच्या पैशांचा मोठा अपहार केल्याचं सरकारच्या चौकशी समितीच्या अहवालात हे तपशीलवार नमूद करण्यात आले. लाभार्थ्यांपेक्षा नियमापेक्षा दुप्पट पैसे देऊन दुसऱ्या खात्यावर स्वतःच वळवून घेणं, लाभार्थ्यांना धमकावणं, नियमबाह्य कामांसाठी स्वतःच्या विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकावणं, बोगस पशुवैद्यक अधिकाऱ्यांच्या सह्या जोडणं असे अनेक गैरप्रकार SANGLI महापालिकेचे विद्यमान आयुक्त शुभम गुप्ता यांनी केल्याचा आरोप आहे. मात्र या सर्व प्रकाराचं खंडन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं आहे. ही योजना मुळात 20 लाखाची होती. जो अहवाल शासनाला पाठवण्यात आला त्याबाबत मला विचारणा केली आहे. तसेच मी कुठल्या अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला धमकी दिली नाही, त्यांनी माझे नाव घेतले नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
मूळतः ती योजना 20 लाखाची होती आणि त्यामध्ये सगळं राबवण इम्प्लिमेंटेशन होत असताना सगळे जे कागदपत्र होते त्याप्रमाणे अहवाल बघून माझ्याकडनं त्या योजनेची मान्यता देण्यात आली होती आणि त्यामध्ये जे अहवाल आता शासनाला पाठवलेला आहे त्यामध्ये शासनाने मला विचारणा केली होती आणि त्यामध्ये मुद्देनिहाय सविस्तर माहिती मी शासनाला दिलं.
त्यामध्ये असा पण आरोप केला आहे अहवालामध्ये की तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना दमदाटी केल्या, धमकी दिल्या, त्याचबरोबर ज्या गायी रस्त्यावर फिरतात त्यांना नेऊन त्यांना बिल्ले लावलेले आहेत आणि त्या लाभार्थ्यांना दिलेले आहेत आणि लाभार्थ्यांना 1 लाख रुपये दिलेले आहेत. मुळात ती योजना 50,000ची होती आणि तुम्ही त्यांना 25-30 हजार रुपये देतो आणि खोट्या सह्या घेतलेल्या आहेत आणि सर्टिफिकेट पण खोटं दिलेलं आहे डॉक्टरांचं.
मूळतः जर अहवाल आपण वाचला तर त्यामध्ये 20 ते 20 लाभार्थीपैकी एकही लाभार्थ्यांनी माझं नाव घेतलं नाही आहे. उलट जे कर्मचारी माझ्यावर आक्षेप करताय त्या कर्मचाऱ्याचं नाव त्या लाभार्थ्यांद्वारे घेण्यात आलेलं आहे अहवालामध्ये आणि तोच अहवाल राज्य शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. जे बाब आहे की कर्मचाऱ्यांवर मी दमदाटी केली तर माझ्या कार्यकाळात तिकडे जवळजवळ 150 योजना आम्ही राबवलो होतो आणि त्या कुठल्याही योजनामध्ये कुठल्याही प्रकारचा आक्षेप किंवा आरोप झालेला नाही. उलट जर मी दमदाटी केलो असेल तरी कुठेतरी माझ्याकडे किंवा वरिष्ठाकडे कुठेतरी तक्रार त्या कर्मचाऱ्याची असली पाहिजे, पण अशी कुठलीही तक्रार तोंडी किंवा लेखी स्वरूपात किंवा व्हॉट्सअपच्या मेसेजप्रमाणे सुद्धा कुठे करण्यात आलेली त्या कर्मचाऱ्याद्वारा नाही आहे.
तुम्ही हे जे आरोप केले आहे ते डिनाय करताय.
हो, हे आरोप जे माझ्यावर करण्यात येत आहे ते बरोबर नाही आहे. माझा कुठलाही रोल त्या योजनेमध्ये जे गैरव्यवहार झाला असेल त्यामध्ये माझा कुठलाही रोल नाही आहे आणि तसाच अहवाल मी राज्य शासनाला सध्या पाठवलेला आहे.
तुम्ही तुमचं म्हणणं मांडलेलं आहे प्रशासनाला.
हो, आदिवासी विकास विभागाने माझ्याकडनं माहिती मागितली होती, ती माहिती सविस्तर मुद्देनिहाय मी त्या विभागाला दिलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.